संपूर्ण देशभरात खरीप हंगामाची लगबग सुरू झाली आहे. शेतकरी नवीन हंगामासाठी शेत तयार करत आहेत. हवामान विभागाने देखील पावसाचा अंदाज वेळेआधीच सांगितला आहे. त्यामुळे शेतकरी बियाणे खरेदी करून ठेवत आहेत. जवळपास 15 दिवस आधी शेतकरी कापूस बियाणे खरेदीसाठी बाजारात जात आहेत. खरीप हंगामात फारसा वेळ शिल्लक नसल्याने शेतकरी आता चिंतेत आले आहेत. याचे मूळ कारण आहे की सध्या कापूस बियाणांसाठी शेतकऱ्यांना लांबच लांब रांगेत उभे राहावे लागत आहे. बियाणे वेळेत मिळाली नाहीत तर बियाणांअभावी योग्य वेळी शेती कशी होणार असा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याला पडत आहे. आधी शेतकरी त्रस्त असताना आता दुसरीकडे बाजारात कापसाची अवैध विक्री सुरू आहे. त्यामुळे तिथे देखील शेतकऱ्यांची फसवणूक होऊ शकते. तर नेमकं कापूस बियाणे खरेदी करताना काय काळजी घ्यावी, बियाणे खरेदी करताना कोणत्या कोणत्या गोष्टी तपासाव्यात, बनावट बियाणांपासून कसं सावध राहता येईल, अशा प्रत्येक प्रश्नाचं उत्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पराग, स्वागत करत आहे ॲग्रिकोलावरती तुमच्या सर्वांचं. आम्ही दररोज वेगवेगळे व्हिडिओ शेतीविषयक तुमच्यासाठी आणत असतो. खात्री आहे तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडत असेल. पण अजूनही सध्या जर का तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. वळूयात मूळ विषयाकडे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे राज्यात सर्वत्र खरीप हंगामाची जोरदार तयारी सुरू आहे. बरेच शेतकरी पेरणीच्या वेळी गडबड होऊ नये म्हणून बियाणे खरेदी करून ठेवत आहेत. तब्बल 15 दिवस अगोदरपासूनच शेतकऱ्यांची गडबड सुरू झाली आहे. महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशभरात शेतकरी खरीप हंगामाच्या तयारीला लागले आहेत. आपल्याला हवे ते बियाणे खरेदी करण्यासाठी शेतकरी कृषी केंद्रावरती रांगा लावत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सध्या एका कंपनीचे बियाणे पुरवठा कमी आहे. वेळेवरती हवे ते बियाणे मिळणार नाही म्हणून शेतकरी तासनतास रांगेत उभे राहत आहेत. एकीकडे कृषी विभागाकडून शिफारस केलेले बियाणे खात्रीशीर आहेत, त्यामुळे आमचा कापूस उत्पादनाचा दर्जा सुधारतो त्यावर आमचा विश्वास आहे. त्यामुळे शेतकरी त्याच बियाणांसाठी गर्दी करत आहेत. दुसरीकडे कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना बियाणे खरेदीबाबत सल्ला दिलेला आहे, काय तेही सांगतो. कृषी अधिकारी म्हणतात की शेतकऱ्यांनी नेहमीच एका जातीच्या बियाणांच्या मागे धावू नये. एकाच जातीची बियाणे तुम्हाला मिळतील असं नाही, त्यामुळे उरलेल्या कापूस जातीची देखील बियाणे आहेत, ते देखील पेरण्याचा प्रयत्न करा. परंतु शेतकरी ज्यावर विश्वास ठेवतात त्याशिवाय इतर कोणतेही वाण स्वीकारण्यास तयार नाहीयेत, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना अपेक्षा असते की कापसाचे चांगले उत्पन्न व्हावे. त्यामुळे शेतकरी वेगवेगळी बियाणे खरेदी करताना विविध जातींचा विचार करतात. पण शेतकरी मित्रांनो, कृषी अधिकाऱ्यांच्या मते तुमच्या परिसरात कापसाच्या ज्या जाती चालतात किंवा ज्या जातींचा तुम्हाला अनुभव आहे त्या जाती लावण्यावरती शेतकऱ्यांनी भर दिला पाहिजे. अगदी कुणाच्याही सांगण्यावरती विश्वास न ठेवता बियाणे खरेदी करावी, कारण चुकीचे बियाणे निवडले तर सगळे आर्थिक बजेट कोलमडून जाईल. त्यामुळे आपल्याला जे कापसाचे बियाणे घ्यायचे आहे ते काळजीपूर्वक घ्यावे, कारण कापूस हे बऱ्याच शेतकऱ्यांचं मुख्य पीक असेल. त्यामुळे तुमचं बजेट हुकू नये म्हणून कापूस बियाणे खरेदी करताना काळजी ही घेतलीच पाहिजे. कारण आता बाजारात कापसाच्या बियाणांची अवैध विक्री सुरू आहे. राज्यात तर अनेक जिल्ह्यातून बनावट बियाणे विक्रीच्या तक्रारीही येत आहेत. तर काही दुकानदार शेतकऱ्यांची बियाण्याला काहीचा काही भाव सांगून विकत आहेत. 300 ते 400 रुपयांच्या पाकिटाला शेतकरी 1500 रुपये देत असल्याची बातमी समोर आली आहे. बाजारात परवाना नसलेली अनधिकृत HTBT कापूस बियाणे छुप्या मार्गाने पुरवठा होण्याची शक्यता आहे.
अशा अनधिकृत बियाणांना काही व्यक्ती तणनाशक बीटी, RRBT आणि BTBG 3 या नावाने दाखवत आहेत. या अवैध बियाणांना शासनाची कुठलीही मान्यता नाही. शेतकऱ्यांनी अशा अनधिकृत कंपन्यांच्या अमिषाला बळी पडू नये. तसेच STBT बियाणांची खरेदी करू नये आणि त्या बियाणांची शेतात लागवड करू नये असे देखील कृषी अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. बियाणे खरेदी करताना तुम्हीही काही गोष्टींकडे लक्ष मात्र दिलेच पाहिजे. जसे की बियाणे घेताना आपल्या ओळखीच्या दुकानदाराकडूनच बियाणे खरेदी करावी. समजा तुम्ही दुकानदारांकडून बी घेतलं आहे, ते घेतल्यानंतर दुकानदाराकडून बियाण्याचे पक्के बिल घ्यायला विसरायचे नाही. त्यानंतर कापूस लागवड करताना लागवड करून झाल्यावर ज्या बियाण्याच्या रिकाम्या पिशव्या आहेत त्या उगवण होईपर्यंत सांभाळून ठेवाव्या. कारण मार्केटमध्ये असे काही लोक आहेत जे आपल्या आवडत्या बियाण्याचे बनावट बियाणे करून बाजारात विकत आहेत आणि बियाण्यांची अवैध विक्री करत आहेत. असे बियाणे जर आपल्याला मिळाले आणि आपले बियाणे उगवलेच नाही किंवा कमी उगवले, अशा वेळी आपल्याकडे पक्के बिल असले तर त्याची दुकानदारावरती आपण तक्रार करू शकतो. आता तुम्ही म्हणाल तक्रार नेमकी कशी करायची, तर ते देखील सांगतो. समजा बियाणे खरेदी करताना तुमची फसवणूक झालीच किंवा तुम्हाला लक्षात आले की कोणीतरी बनावट बियाणांची विक्री केली आहे, तर तत्काळ ती माहिती कृषी विभागाला द्यावी. चिंता करण्याची गरज नाही, माहिती देणाऱ्याचे नाव हे गोपनीय ठेवण्यात येणार आहे. त्यासोबत शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना कुठलीही तडजोड करू नये व फसवणूक झाल्यास वेळ न लावता तक्रार निवारण समिती, कृषी अधिकारी, पंचायत समिती अथवा भरारी पथकाकडे तक्रार नोंदवावी. अशा वेळी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई सुद्धा मिळू शकते. बाकी तुमची बियाणे खरेदी झाली आहेत का आणि याआधी तुम्ही देखील बियाणे खरेदी करताना तुमची कधी फसवणूक झाली आहे का, कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. कमेंट बॉक्स तुमचाच आहे, बिनधास्त व्यक्त व्हा. धन्यवाद.